एकशे पंच्याहत्तर marathi लोकांचे picnic आम्ही अरेंज केलेली आहे. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर सगळ्या फॅमिलीज, लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत सगळी लोकं आलेली आहेत आपल्या पिकनिकसाठी. एकशे पंच्याहत्तर लोकांनी अ, सहभाग घेतला आहे. तर यामध्ये आम्ही बरेच गेम घेतलेत, जेवणसुद्धा असणार आहे. तर स्टे ट्यून, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी पुढे दाखवत जाईन. पण this is the fun event we have once in a year. यामागचं कारण म्हणजे सगळ्यांना एकत्र आणायचं, कारण का सगळे लोक आपापल्या कामांमध्ये बिझी असतात, पण वर्षातनं एक दिवस त्यांनी काढला पाहिजे, तिथं marathi फॅमिली सगळे सोशलाइज करतील, त्यासाठी हा इव्हेंट आम्ही अ, ठेवलेला आहे.
picnic म्हटल्यानंतर पहिला गेम म्हणजे लिंबू चमचा. जुन्या आठवणी ताज्या झाल्या जेव्हा ही पोरं तोंडात लिंबू चमचा घेऊन पळायला लागलेली. लिंबू चमचा म्हटल्यानंतर मोठे लोक पण काय ऐकायला तयार नाहीत. हे लाल टी शर्टवाले साहेब बघा, कॅमेरा होते म्हणून पकडले गेले. कॅच धरून लिंबू परत चमच्यावर ठेवून पळत गेले. त्यासोबत लिंबू चमचा हा आईबाबांसाठी गेमसुद्धा ठेवण्यात आलेला. हा असा गेम आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण खेळू शकतोय. हा एक गेम मजेशीर गेम होता. तर सगळ्यांनी हाताची साखळी करायची आणि जी रिंग आहे ती आपल्या बॉडीतून पास करून शेवटपर्यंत जायची आणि कुठला ग्रुप सगळ्यात जास्त फास्ट करेल तो जिंकला. त्यानंतरचा दुसरा कॉमेडी मोठ्या लोकांचा गेम म्हणजे एकानं ॲक्शन करून दाखवायची आणि ती ॲक्शन पास करत जायचे शेवटपर्यंत. तर हा एक लई भारी गेम आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, एवढी तुम्हाला मजा येईल, हसून हसून पडशीला.
तर दुसरा गेम लहान मुलांसाठीचा म्हणजे बेडूक उड्या. ही सगळी लहान पोरं इकडे जन्मलेली होती, त्यांना बेडूक उड्या म्हणजे काय माहीत नाही. त्यांना फ्रॉग जम्प फ्रॉग जम्प म्हणायला लागलं तेव्हा त्यांना कळालं की काय विषय आहे तो.
नाही, तो बरोबर नाही करत आहे.
मग एवढे खेळ खेळून झाल्यानंतर सगळी लोकं दमली. मग मस्तपैकी खुर्चीवर बसून लोक एकमेकांसोबत गप्पा मारायला चालू केलं. हा दहा मिनिटाचा फक्त ब्रेक होता, कारण का everyone was excited for new other games. भारतामध्ये आपण असतो तर प्रत्येक नवऱ्याला आपल्या बायकोच्या डोक्यामध्ये गजरा घालायला चान्स मिळाला असता, पण canada मध्ये अनफॉर्च्युनेटली गजरे मिळत नसल्यामुळं या लोकांना स्ट्रॉ खुपसून समाधान मानावं लागलं. तर हा गेम आहे डोक्यामध्ये स्ट्रॉ खुपसायचा.
Come on, come on, come on, come on. Photo, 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 photo. Come on, come on, come on, come on. Good job, good job, everybody. Good job, good job. fifteen seconds gone. fifteen seconds gone.
पडेल. सरळ रेषेत नाहीये तो माणूस.
ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
मग फायनली लोक दमली आणि सगळ्यांनी मस्तपैकी जेवणावर ताव मारला. marathi लोकांची picnic आणि वडापाव नाही असं कधी होईल काय? तर लोक मस्तपैकी वडापाव खाऊन एवढी खुश झाली की विचारू नका. मग अशी झाली आमची marathi कट्ट्याची picnic साजरी. जर तुम्ही दोन हजार चोवीसची picnic मिस केली असेल तर दोन हजार पंचवीसची करू नका.